व्हिडिओ काढताय काय? हे देवगड आहे, आपण देवगडमध्ये आलेलो आहोत. देवगडचा हापूस आंबा हा एकदम फेमस आहे. 2 नंबर हे समोर दिसतं, हे रडार आहे. हे रडार आहे समोरचं. यातून संपूर्ण जहाजावर कंट्रोल केलं जातं. समुद्रात कुठलं जहाज, कुठली बोट काय आहे, कुठल्या संकटात वादळात अडते, त्याच्यावर आपल्याला माहिती मिळते आणि तिथून तुम्हाला मदत पाठवली जाते. 2 नंबर हे देवगड किल्ला फार मोठा आहे, गणपतीचा हे आहे. ते गणपती अष्टविनायक बाजूने आहेत. आपण नुसतं गणपतीचं दर्शन घेणार तर अष्टविनायकाचं दर्शन घ्या, प्रदक्षिणा करा. म्हणजे अष्टविनायकाला प्रदक्षिणा केल्यास जमा आहे. आणि देवगड फार बघण्याजोगं आहे. समुद्र किनारा आहे. समुद्र किनारा राहण्यासाठी मोठमोठे लॉजेस, हॉटेल, जेवण चांगलं आहे. मांसाहारी, शाकाहारी, मच्छी आहे, पाहिजे तेवढं खावा. सोळसकर साहेब आहे, काय विनोदाला पाहिजे तर. सावंत साहेब पण आहेत, ते गाईड करतील. तसेच हे चौगुले साहेब आहेत, चौगुले चौधरी साहेब आहेत, तेही काही पाहिजे ते सांगतील. कुठं खायचं, कुठं बसायचं ते सांगतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. गणपती बाप्पा.